जय भवानी, जय शिवराय, जय शंभूराजे. आज 51वा दिवस आहे आणि काल रात्री आपण साधारण कर्नालच्या अगोदर साधारण 10-12 किलोमीटर अगोदर आपण थांबलेलो. तर ही जागा आहे जाम जाम लुटा. खरंच कधी कधी असं वैताग येतो आपलं कार्य म्हणून, म्हणजे कोणाला जाण येत नाही त्याचं. तर खैर काही का असे ना, ज्यांना पैशाच्या मागे लागायला लागू दे त्यांचं त्यांना कर्म लाभेल. तर आपण आता निघतो आहोत, आता कर्नाल करत पुढे आपण पुढे प्रवास चालू असेल लडाखचा. चला, जय भवानी, जय शिवराय, जय शंभूराजे. आपल्या दिवसाची सुरुवात झालेली आहे. तर आज 51वा दिवस आहे. तर काल रात्री आपण हॉटेल गुडलक येथे थांबलेलो. तर पैसा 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 आणि माणुसकी म्हणजे पूर्ण आता नावलेश झालेली आहे. तर पैसा पैसा पैसाच चालला आहे फक्त, बाकी काही नाही. आणि फक्त माणुसकी आज नामची शोध चाललेली आहे. आणि त्यापैकी एक उत्तम उदाहरण म्हणजे हे हॉटेल गुडलक. खैर काही का असे ना, काही ना काही असे समाजकंटक भेटतातच भेटतात, जे फक्त पैसा प्रसिद्धीसाठी फक्त आपलं काम करत असतात आणि त्यांना माणुसकी नावाची काडीची चीज नसते. खैर काही का असे ना, तर आता आपण निघतो आहोत. आपलं स्पीडोमीटर बघू शकता, 0 केलेलं आहे. चला तर या घटिया हॉटेलसाठी आपण रोड क्रॉस करून आलेलो. तुम्ही मला असं प्रत्येक हॉटेलचं सांगतो, कारण बघा याची चूक आहे ते चूक आहे आणि चांगलं ते चांगलं आहे. जी चांगली व्यक्ती तुम्ही बघितलं असेल, आपण मध्ये एका ठिकाणी थांबलो, दिल्ली क्रॉस केलं, ती चांगली रिव्ह्यू दिली, आग्र्याला पण. पण हे जे लुटतात ना पैशासाठी, त्यांची तर अशी वाजवायचीच. तर बोला गिजर चालू आहे, तर थंडी आहे, त्याला बोललो गिजर चालू असू दे. नाही नाही गिजर आहे बाहेर से है, अरे फसवायचे धंदे. बार बोलतो की अगर नहीं चालू हुआ ना तो आपको पैसा रिटर्न करूँगा, या पैसा मत देना. अरे किती खोटं बोलत कळत नाही, लाजा पण वाटत नाही अशा लोकांना खोटं बोलायला. त्याला काल रात्रीच ओळखलेला, मी पण त्यांचा बाप आहे. मी आपला माझा आपला गिझर घेऊनच फिरतो, हीटर पाण्याचा, आणि त्याची मारली असते इकडेच. ए असे नीच खोटारडे, काय लाज वाटत नाही काही नाही. छत्रपती शिवराय, छत्रपती शंभूराजे यांच्या नामघोषामध्ये 51 दिवसाची सुरुवात झालेली आहे. कर्नाल सरांना 15 किलोमीटर आसपास राहिलेलं आहे. आता आपल्याला टोल लागतोय. हे समोर तुम्ही मध्ये डिवायडरकडे बोर्ड बघू शकतात. अमृतसर 342, जलंधर 261, अंबाला कॅन्ट 89. हो हो, Amritsar golden temple may be तिकडेच आहे ना, काय माहिती. काही टोलला ना नावं देतात आणि हे असे काही आहेत ना जे लावारीस टोल आहेत, पैसे घेतात पण टोलला नावं द्यायची नावं नाही. तर आमच्या इकडे बांधतात ना, बस सांगायला बाबा हा टोल येतोय, तो टोल येतोय. खैर कर्नालच्या अगोदरचा टोल येतोय बस.
Welcome to toll plaza. आता आपण टोल क्रॉस केलेला आहे. आपण कर्नालमध्ये आलो आहे. नमस्ते चौक, नमस्ते स्टॅच्यू आहे, पाहू शकतो. समोर बोर्ड दिसतो बघा अंबाला. जसं आपण अंबालाला पोचलो ना, डायरेक्ट आपण सातव्या राज्यात punjab. कर्नालचं एवढं नाव ऐकलेलं, पण हायवेवर तसं काहीच नाही आहे, सगळं आतमध्ये आहे. सेक्टर 6-7 गेलं, 20-25 गेलं वगैरे. इथे काहीतरी लफडं आलं, ते पोलीस आलेले. ॲक्सिडेंटची गाडी त्याने ठोकलं. अंबाला बघा 72 राहिलं आहे, लुधियाना 180, अमृतसर 327. अंबाला आज शक्य नाही, पण उद्या आपण punjab मध्ये एंटर होऊ अंबाला करत. चला, सकाळपासून काही खायला भेटलंच नाही, तर एका हॉटेलमध्ये आलो आहे. तर असं मी पराठा घेतला आहे, कारण सकाळपासून काही खायलाच भेटत नाही आणि कुठे हॉटेल पण काय भेटत नाही. आता 2:30 वाजलेत. चला तर इकडे खाऊया आणि पुढे निघूया. आता आपल्याकडे नाश्ता झाला आहे, तुम्ही बघितलं असेल. कारण सायकल म्हटलं प्रत्येका लोकांना डाऊनग्रेडच वाटतं आणि आज चमत्काराला नमस्कार करायची पद्धत आहे, तर त्यासाठी आपल्या झटक्यामध्ये पैसा महत्त्वाचा नाही, पण कसं आहे आज लोकांना सायकल म्हणजे नक्की काय आणि सायकलवाला म्हणजे नक्की काय, ह्याच्या लोकांची जी इमेज आहे भारतामध्ये ती कमी होत चालली, ते कुठेतरी सुधारावी आणि यासाठीचा प्रयत्न आहे. छत्रपती शिवशक्ती नक्की काय आणि गनिमी कावा नक्की काय, पैसा महत्त्वाचा नाही, पण लोकांचे विचार आहेत हे बदलणं फारच आवश्यक आहे. त्यासाठी ही शिवरायांची वारी आहे. तर चला तर निघूया आता, कुरुक्षेत्र जवळ जवळच आलं आहे. चला, मी एक 2 रुपयाची सूट बघितलेली तिकडे समोर बघा, पेट्रोल पे 3 रुपये की छूट. हे 3 रुपये मोठं नाही, सांगायचं उद्दिष्ट असं आहे की भारतामध्ये पेट्रोल काय रेटमध्ये भेटते आहे लोकांना जे पेट्रोल पंपला, आणि त्यामध्ये खाचे किती आहेत आणि सर्वसामान्य जनतेला काय रेटने पेट्रोल भेटतं आहे, हा मुद्दा महत्त्वाचा लक्षात घ्या. कारण ज्या रेटमध्ये पेट्रोल पेट्रोल पंपला भेटतं ह्याच्यामध्ये एवढे खाचे पडलेले असतात, प्रत्येक राजकीय पक्षांचे खिशे भरत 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 हे पेट्रोल पंपवरती येतं, लक्षात घ्या. आणि त्यानंतर मग सर्वसामान्य लोकांना पेट्रोल भेटतं. म्हणजे मागे आपल्याला टोल लागला, तिकडे एक मला पोलीसवाला भेटला, त्याने सांगितलं की कुरुक्षेत्र में जा रहे हो ना, तो वहाँ पे गीता महोत्सव चल रहा है, तो वहाँ पे जाके भेट देना. तर 28 नोव्हेंबर 15 सप्टेंबरपर्यंत हा प्रोग्राम असणार आहे कुरुक्षेत्रामध्ये, जिथे श्रीकृष्णाने अर्जुनाला उपदेश दिलेला गीताचा.
आणि तिथेच महायुद्ध झालेलं महाभारताचं. तर आपण मध्ये मध्ये हायवे करतोय, मध्ये मध्ये सर्व्हिस रोड करतोय, जेणेकरून आपली एनर्जी सेव्ह राहावी आणि आपण जास्तीत जास्त डिस्टन्स कंप्लीट करायचा प्रयत्न करू. त्यासाठी अंबाला 63, लुधियाना 173. तर आज काही शक्य नाही अंबाला म्हणजे punjab उद्याच करायला काय नाही, पण फालतूमध्ये रूमला आपण एकदम शेवटी पैसे भरायचे, लवकर निघायचं काय अर्थ नाही. बोर्ड बघा, गीता उपदेश स्थली कुरुक्षेत्र में आपका हार्दिक स्वागत है. तर आता आपण कुरुक्षेत्राला पोचलो आहे. साधारणतः 6 किलोमीटर आहे आणि मेन शहर डावीकडे जातं. तर आपण कुठेही न वळता आपण सरळ स्ट्रेट जाणार आहे अंबाला मार्गे. जेवढं होईल आपण ते पूर्ण करायचा प्रयत्न करू. आता वाजले साधारणतः 4:45. आपला डिस्टन्स झालं आहे 44 किलोमीटर. चला तर गीतासार महोत्सव आहे, जो गीतासार महोत्सव आहे ते ह्या रोडने होणार आहे, म्हणजे चालू आहे. तर आपण चाललो आहे जे आपलं शिवकार्य आहे त्या उद्देशाने. तर आपल्याला जायचं आहे असं सरळ. चला तर कशी लोकांची लाईन लागली आहे बघा गीतासार उपदेश ऐकायला. गरज आहे, गरज आहे, जावा जावा जावा, सर्वांनी जावा, खूप गरज आहे. काहीतरी ऐका चांगलं आणि चांगलं वागा पण. चला कुरुक्षेत्र पोचलो आणि ट्रॅफिक सुरू झालं. हे बघा ही अशी परिस्थिती आहे. आपण काय रोड के बादशाह, आपण कुठेही कसंही केव्हाही घुसू शकतो. असे हे ट्रक खराब झाला का बघू. आता हे कुरुक्षेत्र आपण हायवेला आहे. आपण आतमध्ये जाऊ तर बाजारपेठ वगैरे काय ना काय लागेल, पण बाजारपेठेत गेलो की आपण फसलो तर आपल्याला या गर्दीमध्ये बिर्दीमध्ये आपल्याला जायचं नाही. तर तुम्ही बघू शकता कुरुक्षेत्र परिसर, हायवे आहे, हायवे. एक फोटो तर घेऊया. इकडून कुरुक्षेत्रामध्ये एंटर व्हायचं आहे, प्रवेश करायचा रस्ता आहे, पण आपल्याला असं जायचं आहे. हरियाणाचे ट्रॅफिक पोलीस बघा, ग्रीन ड्रेस, आपल्याकडे व्हाईट ड्रेस असतो पोलिसांचा.
कुरुक्षेत्राची मुख्य बाजारपेठ आपल्या आतमध्येच भेटणार. हे कसं बाहेर थोडीफार आहे. आपल्याला बॅग घ्यायची आहे, chest bag, shoulder bag, chain निघाली आहे, भिकार आहे का मला कसं तरी वाटतंय. इकडे पुढे बॅग दिसतात, बघू चौकशी करून. रेट पण दिला पाहिजे बेस्ट. आता 6 वाजत आलेत आणि थंडी वाढत चालली आहे, त्यामुळे आता चहा ब्रेक बघतोय. दुकानं काय लागत नाहीत, तर अशी टपरे आपण बघतो, कारण चहा इम्पॉर्टंट आहे. आणि दुसरं कसं आहे, आपले ज्या बॅग्स वगैरे चेन बिन खराब झालेल्या, तर नवीन चेन टाकले आहेत आणि नवीन बॅग घेतलेल्या बघा. ते आता उद्या तुम्हाला दिसतील. फटका पडला पण काय कसं आहे बघ ना, हे असं भिकार आहे का फिरा लागतं. हे चेन गेली आहे, आता माझी वेस्ट बॅग ह्याची चेन पूर्ण गेली आहे. तर एवढा खर्च करतोय, आता काय एखादं सामान बिमान पडलं तर आपल्या अंगाशी येईल त्यासाठी. तर चला आता चाय बोललोय, चाय पिऊया, तिथून मग पुढे निघूया अंबाला. अंबाला शक्य आहे पण उद्या आपण punjab कंप्लीट करू.
उधर बट टाइमर दिख रहा है. हाँ, तो मतलब चालू है, बंद करना है.
6:30 झाले आहेत आपले, 51.5 किलोमीटर पूर्ण झालेत. मगाशी ते पोलीसवाले भेटले, तुम्ही बघितलं, हरियाणा पोलीस. प्रत्येक पोलिसांना एकदम बारीक चौकशी, म्हणजे सवयच असते त्यांची. ऐसा कैसा कर सकते हो, क्यों कर रहे हो, स्पॉन्सर कौन है, क्या है, आपको इसमें बेनिफिट क्या है, फलाना ढिमका, सगळे प्रश्न. आता 8 वाजले आहेत आणि आपण काहीतरी शाबादच्या आसपास पोचलेलो आहे. शाबाद म्हणून काहीतरी गाव आहे, अंबाला साधारणतः 20 किलोमीटर आसपास राहिलेलं आहे, म्हणजे punjab बॉर्डरमध्ये आपण एंटर होऊ, ते उद्या जाऊ. आता आपले 69.5 झाले, म्हणजे 70 किलोमीटर ऑलमोस्ट झालेले आहेत. हे आहे नागपाल रेस्टॉरंट. आता एंट्री कुठून आहे बघावी लागेल. चला, सायकल लावायचा जरा प्रॉब्लेम दिसतोय, विचारावं लागेल एंट्री. नमस्कार, आपण नागेश्वर हॉटेल तिकडे आपण रूम घेतली आहे. 1000 बोलत आपण, त्याने 100 रुपये कमी केले, 900ला पडली आहे. तर ही ती रूम आहे. तर आजची रात्र इथे मुक्काम करू. पहिला फ्रेश होऊ, इकडे जेवणाचे वांदे आहेत तर बाहेर जावं लागणार, तर पहिलं फ्रेश होऊन आपण जाऊ आणि जेवणाचं बघू. काही तर दिवसभर पण काय खात नाही, रात्रीच फक्त बघतो. तर चला तर जय भवानी, जय शिवराय, जय शंभूराजे. आज 52वा दिवस आहे आणि साधारणतः अंबाला साधारणतः 25 किलोमीटरच्या आसपासच आहे. तर तिथे आपण मुक्काम केलेला. तर ही रूम आहे, आपली तयारी झालेली आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कशी आहे, झेंडे आपण बऱ्याच टाईम धुतले नव्हते, घाण झालेले, तर पूर्ण स्वच्छ केलेत. कारण आपण कोणत्याही गाडीला बाईकवरती आपण ज्या झेंडा लावतो त्या प्रत्येक त्या झेंड्याचा मान राखणं फारच महत्त्वाचं आहे, त्याची काळजी घेणं ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. त्यावेळी जर नाही जमत तशा लोकांनी झेंडे लावू नये, कारण राष्ट्रध्वज की छत्रपती शिवरायांचा भगवा ह्याचा सरळ सरळ अपमान होतो. तर जय भवानी, जय शिवराय. तर प्रवासात भेटू, तयारी झालेली आहे.
नमस्कार, जय भवानी, जय शिवराय. आता 52वा दिवस आहे, प्रवासाची सुरुवात होतीये. तर काल रात्री आपण इथे नागपाल हॉटेल आपण इथे मुक्काम केलेला. ही आपली सायकल आहे, सायकल लावलेली आहे, आपण झेंडा पण धुतलेला बघू शकता तुम्ही. आणि महाराजांची मूर्ती आपण दररोज धुतो. आणि आपण प्रत्येक सायकलला किंवा बाईकला, कारला ज्या झेंडा कोणता पण लावतो, महाराजाचा असू दे किंवा राष्ट्राचा असू दे, प्रत्येक झेंड्याचा सन्मान राखण्याचा प्रयत्न करा, स्वच्छता राखण्याचा प्रयत्न करा. का झेंड्यावर जर घाण धूळ बसत असेल तर त्याचा तुम्ही अपमान करता, लक्षात ठेवा. तर चला तर निघूया, आपल्या प्रवासाला सुरुवात होतीये. इथून आपण सर आपल्याला जायचं अंबाला रूटने. तर आपला GPS पण सेट झाला आहे पूर्ण झिरोवरती. चला तर निघूया. छत्रपती शिवराय, छत्रपती शंभूराजे यांच्या नामघोषामध्ये आपला 52वा दिवसाची सुरुवात झालेली आहे. तर आता आपण अंबालाजवळ पोचतो आहोत आणि पाहू शकता जसं राज्य बदलतंय, काही काही अंतरावर अंतर शहरं बदलतात आहे, तर त्याप्रमाणे तेथील बोलीभाषा, तेथील राहणीमान, तिथलं खानपान, तेथील लोकांचा स्वभाव हा बदलतच असतो. एक आपणच असं आहे की आपण मुंबईवरून महाराष्ट्रातून निघालो, आपण जसं होतो तसंच आहे आणि भविष्यातही तसंच राहणार. शिवशक्तीचा प्रसार, पर्यावरण संवर्धन ही काळाची गरज आहे आणि हे शिव आज्ञाचं पालन हे आपण जगाच्या कानाकोपऱ्यात कुठेही गेलो तर करतच राहणार. तर आपण बघू शकतो समोर अंबाला कॅन्ट 20 किलोमीटर अंतरावरती आहे. तर अंबालावरून लुधियाना, लुधियानावरून आपल्याला चंदीगडला जायचं आहे आणि चंदीगडच्या अगोदरच आपल्याला श्रीनगर रूट लागणार आहे. तर चला तर आपण हे कोणाचा प्रमोशन नाही करत आहे, पण हे जे IGPS आहे ना, सॅटेलाइट GPS, एवढं ॲक्युरेट आहे ना, तुम्ही बघू शकता की 16.4चा ॲव्हरेज दाखवलं आहे आणि बरोबर एक तासामध्ये आपण 16.4 कंप्लीट केलं, 16.5 झालं. एकदम भारी आहे. फक्त तुम्ही न थांबता नॉनस्टॉप तुम्ही चालवाल ना तुम्हाला ॲक्युरेट स्पीड भेटणार. तुम्ही मध्ये जर ब्रेक घेतलात ना मग तो स्पीड आहे ना 19-20 होणार. चला तर अंबाला 3 किलोमीटरवरती आलेलं आहे. चहा नाश्ता का आला नाही पण अंबाला आला. हा बघा इकडे झाला आहे चाय नाश्ता, चाय चाय सायकलवर जागा आहे काय हे बघा. आपल्या राजांना बघा कसं रानफुलाने सजवलं. आपल्या राजे आहेत त्यांना काही चालतं. अंबाला, अंबाला कांड, अंबाला छावणी, हे रेल्वे स्टेशन आहे. चला 52वा दिवस अखेर आपण punjab मध्ये प्रवेश केलेला आहे. हा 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 punjab.
चला आपली बरोबर कळत नाही लोक. हे ट्रकवाले ना खूप लोक खातात खूप विनाकारण. आपण आता आलोय punjab मध्ये. तर punjab मध्ये प्रॉब्लेम कसा आला आहे, आपली परीची हालत पूर्ण खराब झाली आहे. जशी हिची हालत खराब झाली तशी टायरची हालत पण खराब झाली. बघू शकता तुम्ही, टायर पूर्णच्या पूर्ण घासले गेले. आणि हा जो पोर्शन आहे ना, हा बघा, हा पुराचा पुरा घासला गेला, इकडून पण घासला गेला आणि या साईडने पुरा घासला गेला. त्याच्यानंतर हा मागचा टायर लोडिंगमुळे पुरा प्लेन झाला, दिसता काय, टायर पूर्ण प्लेन झालं. तर हे हिरोचा डीलरशिप आहे. तर आपण याच्यावर सायकलचं पूर्ण काम करतो. लेट होतं तर हरकत नाही, पण पुढे परत प्रॉब्लेम येतं काम आणि त्यासाठी आपण सायकल पूर्ण आता सर्व्हिस करतो. आता काम चालू आहे. आता आपण पुढे आपण मेट्रोचे टायर टाकलेत, कारण त्याला ग्रीप आहे बघा, चांगली ग्रीप आहे, कारण याला चांगली ग्रीप आहे. मागे आपण रॅल्को टाकतोय हेवी लोडसाठी. आपलं काम होतं आता साधारणतः 5 वाजलेत, बघू शकतात 5:10. तर फ्रंट टायर चेंज झाला आहे, ट्यूब चांगली होती. बॅक टायर ट्यूब नवीन टाकली आहे, म्हणजे मागचे स्पोक गेलेले आणि व्हील आउट पण झालेला. तर आता ओके सर्व, मी काम केलं. धन्यवाद.
5:15 झाले, निघता निघता 38 किलोमीटर झालेले आहेत. 7पासून जेवढं होईल तेवढा प्रयत्न करू. चला, हा एक टोल आलाय, खड्डा काय कळालाच नाही. हा अंबाला चंदीगड एक्सप्रेस वे आहे. तर टायमिंग झालं आहे 6:30. आपल्या डिस्टन्सचा काही झालेला नाही आहे. तर सायकलचं काम करता का 1.5 तास झाला. ओले बिले पण सामान काढा, परत लावा, सेटअप करा, सीट पण लावून घेतली. तर आता आपण एक शिवम लॉज म्हणून आहे, 7 किलोमीटर अंतरावरती इथून बोलणं झालं आहे. हरियाणापेक्षा तरी बाहेर थोडा रेट रेट कमी आहे आणि तसं पुढे जाऊ आपला रेट कमी होत जाईल, कारण तेवढा क्राऊड कमी होत जाणार ना. तर काही कारवाल्याने थांबवलं, व्हिडिओ काढणार असतो, तर अशी बोलता बोलता राहून गेलं. तर त्याने मला पानिपतचा व्हिडिओ बघितलेला, तर आपका व्हिडिओ देखा था, बहुत अच्छा लगा वगैरे वगैरे. खूप बरं वाटतं असे कोण ना कोण अचानक भेटतात ना, गाडीतून पण हात काढून जय श्रीराम जय श्रीराम श्रीराम म्हटलं काय, जय शिवराय म्हटलं काय, आपल्यासाठी एकच आहे. का समर्थ रामदासांनी शिवरायांच्या शिवराज्याभिषेकच्या अगोदर एक स्टेटमेंट दिलेलं छत्रपती शिवरायांना की आम्ही तुम्हाला रामरूपी मानतो. हे रामदास स्वामींचे वाक्य आहे.
प्रभू श्रीरामांच्या वती आम्ही तुम्हाला असं पाहतो. तर ते खरंच आहे, कारण जसे श्रीराम हे मर्यादा पुरुषोत्तम होते त्याचप्रकारे chatrapati shivaji maharaj यांनी अखंड आयुष्य रयतेसाठी झटले. त्यांनी जातपात धर्मभेद कधीच केला नाही. फक्त स्वराज्य आपल्या देशातील प्रजेला कुठल्याही प्रकारचा त्रास होता कामा नये आणि प्रत्येकाला गुलामीतून मुक्त करून त्यांना स्वराज्यात आणून प्रत्येकाला स्वतःचं स्वतंत्र आयुष्य जगता यावं आणि त्यामध्ये जर अडथळा आला तर त्यावरती निसंकोच लढता यावं ही प्रेरणा आणि हे बळ हे देत गेले. तर त्यामुळे श्रीराम म्हटलं तरी काय, जय शिवराय म्हटलं तरी काय, आपल्याला सर्व एकच आहे. जय भवानी, जय शिवराय, जय श्रीराम. हे डेरा बस्सी आला, डेरा बस्सी सिटी आहे. लँग्वेज बघा, घंटा अजिबात काय कळणार नाही, फक्त बाजूला इंग्लिश दिले त्यामुळे ते आपल्याला कळू शकतं. स्टेटच्या रिक्षा थोडेफार वेगळ्याच आहे. ही punjab ची रिक्षा बघा कशी आहे. देश वैसा भेस, साला आपण ऐसा के वैसे ही है.
8:30 वाजलेत आणि आता आपण चंदीगड साधारणतः 20 किलोमीटर अंतरावरती असताना आपण रूम घेतली आहे. खूप वेळ लागला आहे रूम शोधता शोधता, खूप खूप वेळ लागला. ओके, आता इकडे काय चमत्कारालाच नमस्कार करायला लागतं. तर चमत्कार म्हणजे काय आलं ना, हे चमत्कार. तर चला तर फ्रेश होऊया का आता उद्यानंतर मग पूर्ण आपली खडी चढायचं आहे, तर त्यासाठी म्हणून आणि सायकलचं काम केलं त्यामुळे लेट झाला. चला झालं आहे आपलं आपलं जेवण पण आलं आहे. मी जेवण दाखवतो. कॉस्टिंग होतं त्यामुळे जरा फ्रेंच फ्राईज आणि व्हेज मंचुरियन, कारण आपण शिवकार्य सुरू करणार 52 दिवस झालेत. तर या 52 दिवसामध्ये आपण टोटल म्हणजे टोटल प्युअर व्हेज आणि आपण रात्रीत फक्त जेवतो असं निर्मळ, म्हणजे शरीराला कुठल्याही प्रकारचा त्रास होता कामा नये. पाणी पण बिसलेरी, मोठेपणा नाही, पण जे आहे ते फॅक्ट ते फॅक्ट आहे. आणि शिवरायांच्या वारीचा प्रवास करतोय, स्वबळावरती करतोय, कोणाच्या भिकेवरती नाही, मेहनतीवरती करतोय स्वतःच्या. आणि हाच विश्वास प्रत्येक महाराष्ट्रातील तरुणाच्या अंगात यावा, स्वबळावरती, स्वहिमतीवरती. तर चला तर करूया. तुम्ही तर ऑनलाईन आहेत तर तुम्हाला पण बोललो असतो. तर उद्या भेटू. चला तर.